मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध विचारतो, काय रे अभि, पुढे काय झालं? तो म्हणतो की मी लोन घेतलं आहे, परंतु आता ते लोन कसं फेडावं ना कळत नाही, कारण मी मार्केटमधून लोन घेतलं होतं. आता हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता बँकांकडून लोन घेण्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळ नव्हता. मग आता अनिरुद्ध रागातच म्हणतो, अरे तुला समजलं नाही का ते हॉस्पिटल कधी सुरू होणार होतं आणि मग तू अगोदरच ते सर्व इक्विपमेंट्स घेऊन ठेवले. त्यावेळी तो म्हणतो, 10 दिवसात सुरू होणार होतं म्हणूनच मी ते इक्विपमेंट्स घेतले ना बाबा, असं कुठे असतं का? म्हणजे त्यांना मी कमिटमेंट दिली होती. त्यावेळी आता एवढं मोठं लोन कसं फेडायचं याचंच मला टेन्शन आलं आहे. तेव्हा घरातील सर्वजण आता अभिकडे पाहू लागतात, तर अनघालाही खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा संजना म्हणते, आजपर्यंत तू कधी काम सरळ केलं आहे का अभि? तेव्हा अभि म्हणतो, मी काही चुकीचं केलं आहे का? ती म्हणते, अरे मार्केटमधून लोन उचलणं एवढं सोपं असतं का? त्यावेळी आता अभि म्हणतो, नसतं सोपं माहिती आहे, पण आता काय करावं ना कळत नाही, तुम्ही मला बोलू नका, मला मार्ग सुचवा काय करायचं ते. तेव्हा अनघा म्हणते, काय रे मला सांग, हे करण्या अगोदर तू आम्हाला विचारलं होतं का? तो म्हणतो, प्रत्येक गोष्ट आता तुम्हालाच विचारून करायची का? माझं मला असं काही आहे की नाही? तेव्हा सर्वजण त्याच्यावर आता ओरडतात. त्यावेळी आता तो म्हणतो, अनघा तुला सल्ले द्यायचे असेल तर चांगले दे, काही मार्ग सुचवायचं असेल तर सुचव, पण बोलू नकोस मला बाई, शांत बस, असं म्हणून तो आता चिडतो. हा कांचन देखील आता खूप बडबड करू लागते की तुला काही कळतं की नाही, तू कोणताच निर्णय असा आताताईपणे घेतो, अजिबात विचार करून घेत नाही आणि त्यात एवढं मोठं लोन. त्यावेळी आता अनघा म्हणते, ती माणसं चांगली आहेत ना अभि? तेव्हा अभि म्हणतो, माहीत नाही, कारण मला तर ते गुंडच वाटले आणि त्यांनी एका महिन्याची मुदत दिली होती, आता तीसुद्धा संपत आली आहे. आता अभिनेच असं म्हटल्यावर अनघा पूर्णपणे खचून जाते. अनिश आणि Nitin एकमेकांना भेटलेले असतात. तेव्हा Nitin म्हणतो की काहीही झालं तरी तू ईशाला डिवोर्स देऊ नको, नाहीतर नंतर तुला पश्चाताप होईल. अरे डिवोर्स देणं एवढं सोपं असतं का? त्यावेळी आता अनिश म्हणतो, हे पहा Nitin अंकल, अहो मला वाटलं नव्हतं की ईशा अशी वागेल म्हणून. अहो आपली जी प्रॉपर्टी नाही आहे त्यावर उगीच हक्क तरी का दाखवायचा, जी आज तिच्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. साधं एक ग्लास पाणी भरून देण्याची ती अशी दिवस दिवस ईशा लोळत बसते, परंतु आजीला एक ग्लाससुद्धा भरून देत नाही, मग तिच्या प्रॉपर्टीवर हिचा डोळा का? त्यावेळी आता Nitin म्हणतो, ते बरोबर आहे रे तुझं, परंतु पण तू सुद्धा आता Arundhati चा विचार कर. तेव्हा एवढे दिवस मॅमचा विचार करूनच मी गप्प होतो, कारण मॅम आता ज्या संकटातून जात आहेत, ज्या परिस्थितीतून जात आहेत, त्यामुळे मी एवढे दिवस ईशाचे नखरे सहन करत होतो.
मला पहिल्यांदा काय वाटलं होतं माहिती आहे का, मॅम एवढ्या साध्या सरळ म्हटल्यावर त्यांची मुलगीसुद्धा तशीच असेल, अगदी त्यांच्यासारखी. यशसुद्धा किती दिलखुलास आहे. त्या घराबरोबर एक वेगळंच नातं माझं निर्माण झालं होतं, एक वेगळंच बॉन्ड होता आमच्यामध्ये. परंतु काय झालं आता समजलं ना. अहो या ईशाने एवढं कारस्थान केलं ना Nitin अंकल की माझ्या चाचूबद्दल कुणी असं बोललेलं मी नाही खपवून घेणार. त्याचा किती मोठा मित्र. तर ही गोष्ट समजली तर ईशाबद्दल ते काय विचार करतील की घरातीलच लोक असे बोलतात. त्यावेळी आता Arundhati वर एकामागून एक आघात होत आहे. तिचं पहिलं लग्न तर टिकलं नाही आणि दुसऱ्या लग्नात आशूबरोबर खूप छान चाललं होतं, परंतु आशू असा अचानक तिला सोडून गेला म्हटल्यावर तिला काय वाटलं असेल, ती कोणत्या परिस्थितीतून जात असेल. आणि आता हे ईशाचं असं, मग काय करायचं रे, त्या Arundhati साठी तरी तू एकदा विचार कर. तेव्हा अनिश म्हणतो, Nitin अंकल माझी सहनशक्ती आता संपली आहे, तुम्ही मला आता काहीच समजवण्याचा विचारच करू नका आणि तसदीसुद्धा घेऊ नका. माझा निर्णय ठरलेला आहे, मी तिला डिवोर्स देतोय. दुसरीकडे Nitin हा घरी आलेला असतो. त्याचवेळी आता आप्पा आणि कांचनबरोबर तो गप्पा मारू लागतो. तेव्हा आता Arundhati तितक्यात तेथे येते आणि विचारते, काय हो Nitin, काही काम होतं का? तुम्ही अचानक असे घरी आलात, सुलेखाताई बरे आहेत ना? आणि अनिश तेव्हा हो, ते दोघेही बरे आहेत, त्यांना काहीही झालेलं नाही, अगदी ठणठणीत असल्याचं Nitin म्हणतो आणि Arundhati बरोबर सुद्धा गप्पा मारू लागतो. तिला सांगतो, अगं Arundhati, खरं सांगू का, मी तुला इन्शुरन्सचा चेक देण्यासाठी आलोय. तेव्हा Arundhati म्हणते, इन्शुरन्सचे पैसे कधीच जमा झाले आहेत आणि आता कोणता इन्शुरन्स? मग आता Nitin म्हणतो, तुला माहिती आहे ना आपला आशू किती पॉझिटिव्ह होतं तुझ्या बाबतीत आणि सर्वांच्याच बाबतीत. पहिल्या इन्शुरन्सचे पैसे तुला मिळण्यासाठी जर उशीर झाला तर त्याने दुसरासुद्धा इन्शुरन्स तुझ्या नावाने काढला होता, खूप मोठी रक्कम आहे म्हणून मी तुला स्वतः चेक द्यायला आलो. तेव्हा आता Arundhati म्हणते, हे पहा Nitin, तुम्ही म्हणालात म्हणून मी अगोदरचे इन्शुरन्सचे पैसे घेतले खरं, पण आता मला हा चेक नको आहे. त्यावेळी Nitin म्हणतो, नाही, तुला हा घ्यावाच लागेल. त्यावेळी आप्पा म्हणतात, Arundhati हा चेक ठेवून घे. मग आता Arundhati म्हणते, मला याची गरज नाही आप्पा. त्यावेळी आप्पा म्हणतात, कधी कशालाही गरज लागू शकते बाळा, पुढं समोर सगळं आयुष्य पडलंय तुझं. तेव्हा आता Nitin म्हणतो हो, आणि आशूलाही वाईट वाटेल जर Arundhati त्याने सेव्हिंग केलेले पैसे तू घेतले नाही तर. त्यावेळी Arundhati आता ठीक आहे असं म्हणते. Nitin म्हणतो, पैसे जपून वापर असं म्हणून आता तो सर्वांचा निरोप घेऊन तेथून जातो. त्यावेळी आता Arundhati लगेच तो चेक हा आप्पांकडे देत म्हणते, तुमच्याकडे हा जपून ठेवा. आप्पा आता ठीक आहे असं म्हणतात. आता Nitin तेथून गेल्यानंतर तिला लगेच अभि म्हणतो, आई मला जरा पैसे हवे आहेत. तेव्हा Arundhati म्हणते, पैसे आणि कशाला? त्यावेळी तो म्हणतो, अगं आई, मी मार्केटमधून काही इक्विपमेंट्स घेण्यासाठी पैसे उचलले होते आणि आता त्याची मुदत संपत आली आहे, अजूनही मी ते पैसे भरले नाही, त्यामुळे मला पैशांची गरज आहे. अगं मी असेच मागत नाही आहे तुझ्याकडे, माझा बिझनेस सेट झाला ना मी तुझ्याकडून खरंच घेतलेले पैसे सगळे व्याजासकट परत करेन. त्यावेळी आता अनघा म्हणते, अरे अभि तुला काही वाटतं की नाही, ताई कुठून देईल एवढे पैसे तुला? त्यावेळी अभि म्हणतो, इन्शुरन्सचे पैसे मिळाले आहेत ना. तेव्हा आता सर्वांना समजतं की अभिचा डोळा Arundhati च्या इन्शुरन्सच्या पैशावर आहे. अनिरुद्ध म्हणतो, अभि बरोबर आहे तुझं, असं जर तू समोर अट ठेवली म्हणजे तुमचे पैसे तुम्हाला पुन्हा मिळतील आणि व्याजासहित, तर तुला पैसे देण्यासाठी कुणीही नकार देणार नाही, असं विजनरी असावा माणसाने. त्यावेळी सर्वांना आता मोठा धक्काच बसतो. त्यावेळी यश म्हणतो, हे अभि बघ, आईकडे तू पैसे मागू शकत नाही असे. त्यानंतर Arundhati म्हणते, हे बघ अभि, मी तुला एकही रुपया देणार नाही, सॉरी. अनिरुद्ध विचारतो, पण का पैसे देणार नाही? तर कांचन म्हणते, अभि खूप संकटात आहे, त्यामुळे दे ना गं त्याला पैसे, आणि तो मदत मागतोय ना तुझ्याकडे, तो पैसे पुन्हा रिटर्न देईल तो तुझे. रागातच आता अभि म्हणतो, हे बघ आई, मला वाटलं नव्हतं तू अशी कधी बोलशील म्हणून, वाटलं होतं तू काहीही आडेवेडे न घेता मला पैसे देणार. Arundhati म्हणते, मला सुद्धा तुझ्याकडून अजिबात अशा अपेक्षा नव्हत्या अभि. तेव्हा अभि म्हणतो, माझं नशीबच असं आहे तर मी काय करू? तेव्हा प्रत्येक गोष्टीचं खापर हे नशिबावर कधीही फोडायचं नसतं. Arundhati म्हणते, अरे तुझ्या कष्टावर आणि तुझ्या प्रयत्नांवर तू विश्वास ठेव. तेव्हा तो म्हणतो, माझा विश्वास आहेच, पण मला यश मिळत नाही, त्यात मी काय करू? तू न पैसे देऊन तू खूप मोठी चूक करते, एक गोष्ट लक्षात ठेव. Arundhati म्हणते, अजून किती लोकांकडून तू पैसे घेणार आहेस? आम्हाला काही कल्पना न देता अनघाच्या वडिलांकडून तू पैसे घेतलेस आणि आता दुसऱ्यांदा पुन्हा काही न सांगता मार्केटमधून पैसे उचलले. आता सुद्धा Nitin ने तुझ्यासमोर चेक आणून दिला म्हणून, नाहीतर जेव्हा गुंड ते घरी आले असते ना तेव्हा आम्हाला समजलं असतं तू एवढी रक्कम मार्केटमधून उचलली आहे म्हणून. ज्या मुलाला जबाबदारीची जाणीव नाही त्याला मी अजिबात मदत करणार नसल्याचं आता Arundhati म्हणते. तुझे प्रश्न कसे सोडवायचे हे तू तुझं बघ, त्यात मी काहीही करू शकणार नाही. अभिरागातच म्हणतो, मला माहीत होतं तू अशीच बोलणार. माझ्या जागी जर यश असता तर तू लगेच त्याला पैसे काढून दिले असते किंवा आश्रमातील लोकांनी मागितले असते तर त्यांच्यावर असे उधळले असते पैसे तू, कारण तुझं तिथे कौतुक झालं असताना दानशूर Arundhati केळकर असं म्हणून तुझे तिथे बोर्ड छापले गेले असते. अगं पण आईने मुलाला मदत करणं हे तिचं कर्तव्य असतं, पण नाही, तुला तसं करायचंच नाहीये. आज जे लोक तुझे बोर्ड छापतायत ना त्यांना जर तुझं हे दुसरं रूप समजलं ना तर लोक लगेच तुला नावं ठेवायला लागतील. तेव्हा Arundhati म्हणते, अगदी बरोबर बोललास रे तू अभि. अरे जर आश्रमातील लोकांना पाहिजे ना तर मी हे पैसे नक्कीच तिथे देणार. आश्रमातील लोकांची सेवा करणं हे माझ्या आशुतोषचं मेन ध्येय होतं आणि त्यांच्यासाठी जर ते पैसे वापरले गेले तर आशूलाही आनंदच होईल. तेव्हा प्रत्येक गोष्ट तू तुझी शुगर कोट करून वापरतेस, अगदी तुझा स्वभावसुद्धा असं अभि आता रागातच म्हणून तू आतल्या गाठीची आहेस असा Arundhati वर आरोप करतो. अगं मला तर तुझी लाज वाटतेस, आई अशी असते का? तेव्हा आता यश रागातच पुढे होत अभि बस झालं असं म्हणतो. त्यावेळी Arundhati म्हणते, काय रे अभि, तू मला आतल्या गाठीची म्हणतोस का? अरे तुलाच लाज वाटायला हवी, जर तू संकटात असेल तरच तुला माझी आठवण येते, बाकी इतर वेळेस तू विचारतो का तरी आम्हाला? अरे तू किती स्वार्थी आहेस हे तू तुझा बघ. अभि आता रागातच म्हणतो, माझ्यापेक्षा 10 पट स्वार्थी तू आहेस. आता Arundhati वर अभि खूपच आरोप करू लागतो. म्हणून आप्पा हे उठतात आणि म्हणतात की अभि, अरे तुला काही वाटतं की नाही? अरे थोडी तरी तू लाज बाळग. त्यावेळी अभि म्हणतो, आप्पा मी काहीही चुकीचं करत नाहीये, आई आहे म्हणून किती दिवस हिला सहन करत बसायचं. त्यावेळी आता अभि म्हणतो की मला कुणी काही सांगू नका, तुम्हाला खात्री पटो किंवा न पटो, पण आईने आशुतोष सरांबरोबर लग्न केलं ते केवळ फक्त पैशांसाठी. आता Arundhati वरच असा आरोप केल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर संजना फक्त या सर्व गोष्टींची मजा घेत असते. Arundhati ला खूप वाईट वाटतं. तर रागातच अनघा म्हणते, अभि तू काय बोलतोस, तुला लाज वाटते का हे बोलताना? अभि म्हणतो, हो मला नाही वाटत लाज, कारण आई आहेस तशी स्वार्थी. मला सगळ्या गोष्टी आत्ता क्लिअर होत आहे. सुलेखाताईंनी आईला का घराबाहेर काढलं, कारण कुठे ना कुठे आशुतोष सरांच्या जाण्याला आईच जबाबदार आहे. आईने फक्त पैशांसाठी त्यांच्याबरोबर लग्न केलं, आता तिने तिकडली संपत्ती हडपली, आता इकडे तिला थारा मिळाला म्हणून ती इथे आली. आता आप्पासुद्धा तिच्याच नावावर घर करून टाकतील आणि म्हातारपणी हिला कुणाचा तरी आधार हवा म्हणून यश आहेच तिच्या कुबड्या बनून, कारण यशला पण आई काहीतरी पैसे देणार असेल ना. पण यश तू आईवर असा विश्वास ठेवू नकोस, तुझा पण ती विश्वासघात करेन, असे नको ते आरोप तो करत असतो. तेव्हा तुझी आई एवढी स्वार्थी आहे का रे, असं Arundhati च त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो, हो आहेस तू स्वार्थी. अगं एवढे दिवस तू इथे राहिली, खातपीत होतीस, आम्ही कधी हिशोब मांडला का तुझा? तू एखाद्या लॉजवर राहिली असती तर किती खर्च झाला असता तुला माहिती आहे का? तर संजना आता या सगळ्या गोष्टींची फक्त मजा घेत असते आणि हसत असते. त्यावेळी अभि पुन्हा म्हणतो, सगळं काही फुकट मिळतंय ना, मग काय ओरबडायचं नुसतं. आता Arundhati च्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati अभिला म्हणते, मी 9 महिने तुला पोटात वाढवलं, 30 वर्ष सांभाळलं, त्याचा हिशोब दे, आणि तू काय माझ्या खाण्यापिण्याचा हिशोब काढतो का, असं म्हणून ती आता खूपच चिडते. तर मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.